मला राजकारणात जायची इच्छा नाही पण मराठा आरक्षण मिळालं नाही तर आम्हाला पर्याय नाही असं मनोज जरांगे म्हणाले एकोणतीस ऑगस्टला निवडणुकांच्या बाबतीत सर्व निर्णय होणार महाराष्ट्रात किती ठिकाणी आपण निवडून आणू शकतो आणि किती ठिकाणी पाडू शकतो हे लवकरच कळेल गोरगरिबांची सत्ता आत्ताच येऊ शकते कारण आता मराठे पूर्ण ताकदीने एकवटले आहेत मराठ्यांचे प्रेम आणि साथ कमी होऊ शकत नाही मला कितीही खचवण्याचा प्रयत्न केला तरी मनोज जरांगे आरक्षण मिळावल्याशिवाय मागे हटणार नाही ज्यांना वाटते की मराठा समाज आता साथ देत नाही त्यांनी एकोणतीस ऑगस्टला बघावं मला एकटं पाडण्यासाठी राज्य सरकारनं सापड असला फक्त मराठ्यांना विनंती आहे की एकजुटीनं राहा मराठ्यांची ताकद कमी झालेली नाही मराठ्यांनी एखाद्याला जाब विचारायचं ठरवलं तर ते विचारू शकतात एवढी क्षमता मराठ्यांमध्ये आहे असे कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगी म्हणाले मी आजही म्हणतो रोज राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमच्या आहेत त्या मागण्या द्या हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय साडे अकरा महिने झाले तेच म्हणतोय आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला नाही पण नाही दिलं तर आमचा पर्याय काय काय पर्याय आमच्या पुढं काय चुके आमची विरोधी पक्ष असून सत्ता सो काय चुके तिथं नाही जावं तर कुठं जावा दिसलं की आमचं फायनल आम्हाला करत जाऊ आपण महाराष्ट्रात किती निवडून आणू शकतो आणि किती पाळू शकतो मग आम्ही काय ठिकाणी निवडून ठिकाणी निवडून आहोत आणि ज्या ठिकाणी पाळणार आहेत जे आम्हाला सहकार्य करते करणार नाहीत त्यांना पाळू घरे करणार आता बरेच समोलक सुद्धा आहेत मराठीचे पहिल्यांदा क्रांती मोर्चा पडला होता त्याच्यात एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे केले महापाप डक्कल घ्यायला लागले ते मराठ्यांचे काही आमदार जमा केले काही संघटना जमा केल्या हे अभियान आहेत अभियान नाव दिलं त्यांनी पण ते मला उघडं पाडण्यासाठी मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे षडयंत्र असलेला जाळं सरकारचं मी गुतत नाही जाळत नेलं आहे फक्त काळजी करू नका फक्त मराठ्यांना विनंती आहे एकजुट येणार आहात तरच तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार आहे कल्याण होणार आहे नसता मी तर लढणारच आहे पण तुमच्या लेकरांचा तुमच्या हाताला मराठ्यांनी वाटोळ करू नका ही माझी मराठी समाजाला विनंती सगळे स्वयंच आमच्या बजेल झालीच पाहिजे आणि मराठा आणि कुंडी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी यादीवरतीच कारण दोघांचाही व्यवसाय सारखाच आहे कारण तसं म्हणून मराठा आणि कुंडी त्याच्यामध्ये उरले त्याच्यामुळं मराठ्यांना त्र्याऐंशी क्रमांकानुसार शासन निर्णय करायला काहीच हरकत नाही सरकारला कारण ते टिकत आहे पण आणि कधी उडणार पण नाही त्यांचं त्यांच्या स्वतःसाठी रॅगी यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना पक्ष मोठा करायचा नेता मोठा करायचा मला माझी जात आणि माझ्या जातीचे जा पोरं मोठे करायचे त्याच्यासाठी माझी यात्रा आहे राजकारणासाठी ना नाही शेवटी समाज ओळखतो आता मराठ्यांनी ठरवले नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमाला आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एक तुम्ही एकोणतीस आवडला बघा मराठा काय ज्याला वाटतंय मराठा साथ देत नाही पुढं तर त्याला मला अंतर आणखी एकोणतीसला पुढं दाखवतो मराठा काय असतो प्रेम लोकांचं कमी होऊ शकत नाही मला खचवायचा जरी काही प्रयत्न केला तरी मी खचू शकत नाही आणि मराठी एक येत नाही किंवा सात देत नाही त्याचं किती नव्हतं तरी हे आंदोलन मराठ्यांना न्याय देण्यासाठी दहा मराठी असले तरी मनोज जरागे मागं सर होऊ शकत नाही सगळ्याच्या छाताडावर नाचून आरक्षण उभी तुम्ही घेणार आणि हा दौरा सुद्धा पुराकडीला लागला तोट मराठी बोलणं इथून पुढं ताकद दाखवून आता की मराठी काय असते शेवटी माझ्यासाठी माझं सर्वांनी समाजाचे पोराचे हाल खऱ्याने सांगतो की मी काय राजकारण्याने किंवा बिगडीने बोलायचं म्हणून बोलायचं मला ते सहनच होत जर एखाद्या शहरात मुली शिकतात किंवा मुलं शिकतात त्यांचा जर फोन आला नाही असं असं झालं आता आम्हाला तितकं वाईट वाटतं वाटतं आपण पासून काहीच उपयोग नाही आला आपण मराठा मराठा स्वतःला म्हणून ते काहीच उपयोग नाही आला त्या पोरांना ॲडमिशनला अडचणी आम्ही नोकरी त्या टक्के भरलं त्याला हॉस्टेलच मिळालं नाही त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं नाही त्याला एम बी बी एसलाच ॲडमिशन मिळालं नाही हे खूप इतकं मनाला लागतं ना की आपल्या जातीनं नेमकं काय पाप केलं की त्याला साधं आरक्षण नसल्यामुळे त्याला इतके हाल भोगायला लागते आई आईबापूर कष्ट करून पूर्ण शिकवते आणि ते एकदा इतके हाल होते मला इतकं वाईट वाटतं म्हणून मी माझ्या शरीराची चिंताच नाही पण तुम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं की आडवायची गरज नाही कोणी आढळू नका राज्यात आपलं आंदोलन सोडून आहे उगंच उगं आलवणं काही गरज नाही मराठ्यांनी आलवायचं ठरवलं ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या कचुरा धरून जाब विचारू शकतो उघडी क्षमता मराठी होती आणि ते तुम्हाला दिसल आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय मराठ्यांना पाठवा आहे का नाही काय ते मुंबईत बी जाणार आम्ही तिथे बी येणार तुला दाखवत तिथं तर मुंबईसुद्धा किती मराठी